स्टार्ट केलं.
हा, नमस्कार. आज आपण या गावाचं नाव काय?
वासोळ.
हा, आज आपण श्री विलास सूर्यवंशी आणि आपले प्रवीण आहिरे हे सटाणा मालेगाव या भागामध्ये, कसमादे भागामध्ये काम करतायत. तर त्यांच्या वासोळ या गावी आपण आलेलो आहे. इकडे वॉटर कंडिशनर वापरून यांचे साधारणपणे 3 महिने झालेले आहेत.
हो.
तर 3 महिन्यामध्ये त्यांना कांद्यामध्ये कसा रिझल्ट आला याच्याबद्दल आपण त्यांची जरा चौकशी करूया. तुमचं पहिलं नाव सांगा.
माझं नाव महेश गंगाधर भालेराव, राहणार वासोळ, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
ओके. मग वॉटर कंडिशनर वापरण्याचा निर्णय तुम्ही का घेतला? तुम्हाला आधी काय प्रश्न होते आणि आता काय आला, असं एक सलग सांगा तुम्ही त्याच्यामध्ये.
अनुभव असा होता साहेब, पहिले आमच्या शेतात कांदा हा पीक अजिबात येत नव्हता. त्यानंतर मागच्या वर्षी मित्राने वापरलेलं होतं, त्याचा रिझल्ट घेऊन आम्ही ते वापरण्याचा निर्णय घेतला.
बरोबर आहे.
आता वापरल्यामुळे आमचे कांदे पण चांगले आहे आणि जोमात आहे सगळे.
बरोबर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा जो पहिला जो अनुभव आला तर तो म्हणजे पांढऱ्या मुळीबाबत तुमचा अनुभव कसा आला?
पांढऱ्या मुळीबाबत म्हणजे म्हणायचं असं, पहिले आमच्या पिकाला पांढरी मुळी राहत नव्हती. वॉटर कंडिशन वापरल्यामुळे आमच्या पिकाला पूर्णपणे पांढरी मुळी अवेलेबल झालेली आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हां, आता इथे आपले बाकीचे बरेच शेतकरी बांधव आहेत याच्यामध्ये, तर तुम्ही यांचं जे पीक आहे ते बघून तुम्हाला या पिकाबद्दल काय वाटतं?
फरक पीक छान आहे आणि आम्हालाही वाटतं की आता मशीन बसवावं आम्ही आज.
काका, आपण सांगा. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हां, त्याच्यामध्ये
आणि आमचं पाणी, विहिरीचं पाणी खराब आहे, TDS त्याचं जास्त आहे, त्याच्यामुळे ते करावं लागेल आम्हाला.
शेतकरी मित्रांनो, कसमादा भागामध्ये ना सर्वात जे महत्त्वाचं पीक आहे ना, म्हणजे 99% म्हटलं तरी हरकत नाही, ते कांदा पीक आहे.
कांदा पीक आहे.
तर कांदा पिकांमध्ये म्हणजे इकडे अक्षरशः संशोधन केंद्र तयार करायला पाहिजे अशी परिस्थिती आहे.
हो.
तर त्यामुळे त्या ह्याच्यामध्ये यांना म्हणजे कुठलाही कांद्याचा काही विचाराचं म्हटलं तर इथल्या शेतकऱ्यांचं यांचं रोजचं जीवन जगणंच कांद्यावरती आहे. त्यामुळे हे आपल्याला लगेच सांगू शकतात की यांच्या कांद्याचं पीक कसं दिसतंय. मग सर, तुम्ही आपलं तुमचं नाव सांगा.
गणेश बच्चा.
हा, गणेश बच्चाव. मग तुम्ही हे जे सगळं वॉटर कंडिशनरचा कांदा बघताय आणि तुम्ही अजून वापरलेलं नाही तुमचा कांदा, तर याच्यामध्ये तुम्हाला किती फरक वाटतो?
फरक असा आहे, यांच्या कांद्यामध्ये यांचं पाणी खराब होतं ना, त्याच्यामुळे फरक भरपूर दिसतोय.
बरोबर बरोबर आहे, बरोबर.
याच्या अगोदर मागच्या वर्षी आणि आता
हो, फरक होता, खूप फरक होता.
हा, मी पुरा
हा, म्हणजे थोडक्यामध्ये वॉटर कंडिशनर घेण्याचा तुमचा निर्णय पण आता हळूहळू पक्का होत चाललेला आहे त्याच्यामध्ये.
हो, आहे.
बरोबर बरोबर. चालेल, या पद्धतीने हा आपला व्हिडिओचा समारोप करूया.
हो.
धन्यवाद.
धन्यवाद.